नमस्कार, Vedh Vikasacha या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा उमेदवारी अर्ज पिंपरी चिंचवड आकुर्डी येथे भरण्यात आला. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रायगड जिल्हाध्यक्ष शिरीष घरत यांनी शिवसेनेचा फौजफाटा आपल्यासोबत घेऊन आकुर्डी येथे येऊन संजोग वाघेरे यांच्यासोबत सहभागी झाले होते. यावेळी हेमराज म्हात्रे, एकनाथ पिंगळे यांच्यासोबतही महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सोबत होते. यावेळी ते आमच्या Vedh Vikasacha या वाहिनीसोबत जोडले गेले होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रायगड जिल्हा अध्यक्ष शिरीषभाई घरत पनवेलहून गेली कित्येक वर्ष शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेऊन या ठिकाणी रायगडची धुरा या ठिकाणी सांभाळत आहेत आणि आज वा- संजोग वाघेरे पाटील साहेब यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आले. साहेब, काय सांगाल की आज संजोग वाघेरे पाटील यांचा उमेदवारी अर्ज आज इथे दाखल होतोय आणि आपण पनवेलहून या ठिकाणी आलात, त्याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः सर्व नागरिकांना आजच्या दिवशी हनुमान जयंती आणि आजच्या दिवशी आपले उमेदवार संजयजी वाघेरे साहेब पाटील यांचा आज उमेदवारी अर्ज भरण्याचं कारण एकच की जो हनुमंताने रामायणामध्ये साध्य केलं ते आज आपले वाघेरे साहेब ह्या मावळ मतदारसंघाचा जो जे दहा वर्षाच्या काळामध्ये आपलं कधी कुठली गोष्ट घडली नाही ते इथून घडून द्या- दाखवणार आणि मावळ मतदारसंघाचे संघातले आपले उमेदवार संजयजी वाघेरे साहेब हे दिल्लीच्या तटावर जाणार. त्याच्यानंतर आम्ही पनवेल, उरण म- आणि कर्जतमधून जवळजवळ चार साडेचार हजारच्या गतीने आम्ही एवढी लोक आज इथे फॉर्म भरण्यासाठी आलेलो आलेलो आहोत. आम्ही भाड्याची माणसं असो, ही कट्टर सैनिक महाविकास आघाडी संपूर्ण सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी असे सगळे जोमाने निघाले आहेत. कोणाला काढण्या काढायला सांगावं लागलं नाही. सकाळी आम्ही हायवेला जवळजवळ साडेचारशे गाड्या लाईन मध्ये उ- उभ्या करून सगळ्या गाड्या भरलेल्या होत्या आणि ते जोश, ती ताकद या महाविकास आघाडीची आणि आपल्या उमेदवाराची ताकद ही आज फॉर्म भरण्यासाठी इथे आलेले आहेत आणि उद- हा- या जोमाने सर्वांची ताकद ही वाघेरे साहेबांना लागेल ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण ह्या तेवीस तारखेला आज फॉर्म भरतोय आणि तेरा तारखेला मतदान होणार. त्याच्या असंख्य जवळजवळ पाच सहा लाखाच्या वर मतदान मतदान होईल हे तुम्हाला आज मी सांगतो.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, महाविकास आघाडीचा.